हाय, नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे? झालं का जेवण दुपारचं सगळ्यांचं? आणि मी आले कामावरून, तर आत्ताच माझं काम आवरलं सगळं आणि आता मला जेवण करायचं आहे. आणि आता एक वाजलेला आहे, तर जेवण करायचं आहे मला. कपडे धुतले, पाणी वगैरे भरलं सगळं आणि आता जेवण करायचं आहे. तर दोन तीन दिवसापासून काही व्हिडिओ टाकलाच नव्हता, तर म्हणलं चला आज एक व्हिडिओ टाकावा. तर करते जेवण आता. तर माझे व्हिडिओ बघत जा, कसे वाटते नक्की सांगा. तुमचं जेवण झालंय का दुपारचं? तर आणि हे झाड आणलेत मी कशाचे हे बघा, तुम्हाला दाखवते मी. तर मला पहिल्यापासून खूप मोगऱ्याचे आणि गुलाबाचे झाडं आवडतात, फुलांचे. तर चला मी आणलं एक, तुम्हाला दाखवते. आणलंय मोगऱ्याचं झाड हे बघा, आणि याला कळ्या पण आलेल्या आहेत छोट्या छोट्या, हे बघा फुलं दाखवते तुम्हाला. हे बघा इथं असे इकडून पण आले मस्तपैकी. आणि ही कोरफड मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दाखवलीच होती. ही कोरफड आपण गावाहून आणलेली आणि लावली. आणि हे काल आणलं, हे झाड इथंच घेतलं विकत. आणि हे पण एक कस कशाचं हे मला नाही सांगता येत, हे तुम्ही सांगा नक्की काय म्हणते त्याला, हे नाही माहिती मला, पण हे पण आहे. फुलांची झाडं खूप आवडतात मला पहिल्यापासूनच. तर चला घेते जेवण करून आता. बघत जा व्हिडिओ माझे, आवडले तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल पुढं नेण्यासाठी सपोर्ट करा. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला सांगा, आणि मोगऱ्याचं झाड तुम्हाला आवडलं का तर सांगा नक्की, कसं वाटतंय, छान वाटतंय का? तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.